या संघटनेचा पुढील उद्देश एवढाच आहे, जे शासकीय प्रशासन लोक जे त्रास देत होते गाड्यांना, त्या गाडीवाल्यांचा जो काय हित असेल त्याच्यातून तोच बघितला जाईल. आपल्या जे काम करतात ड्रायव्हर लोक, हेल्पर लोक, त्यांना आपल्या युनियनतर्फे काय मदत होईल हा तिसरा विषय असा होता.
ट्रक वाहतूक संबंधी कार्य करणाऱ्या महाराष्ट्र ॲग्रीगेट ट्रान्सपोर्ट असोसिएशनची वार्षिक सर्वसाधारण सभा महामार्गावरील रेड कार्पेट हॉटेलच्या सभागृहात संपन्न झाली. या सभेत संघटनेच्या विविध कामांचा आढावा घेण्यात आला. तसेच संघटनेच्या सभासदांसाठी असलेल्या भविष्यातील योजनांवर चर्चा करण्यात आली. सुरुवातीला या सभेत अवजड वाहन निर्मितीत अग्रेसर असलेल्या टाटा मोटर्स कंपनीमार्फत वाहन मालकांसाठी नवीन आधुनिक वाहन संदर्भात तसेच टाटा मोटर्सने जाहीर केलेल्या नव्या धोरणाबाबत व ऑफरबाबत माहिती देण्यात आली. या सभेसाठी महाराष्ट्र ॲग्रीगेट ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे अध्यक्ष राजेंद्र कल्लाल, उपाध्यक्ष जावेद शेख, सचिव तुळशीराम निलंगे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सभासदांनी ट्रक वाहतूक करीत असताना येणाऱ्या समस्या मांडल्या. काही जण ट्रक वाहतूक व्यवसायात नवीन आहेत, ज्यांचे एक किंवा दोन ट्रक आहेत त्यांच्यासाठीही संघटनेने व्यवसाय करण्यासाठी वाव द्यावा असे काही सभासदांनी बोलताना आपली समस्या सांगितली. यावेळी सर्वांचे म्हणणे ऐकून पदाधिकाऱ्यांनी सदर समस्या सोडवण्यासाठी कोर कमिटीमार्फत प्रयत्न करणार येणार असल्याचे सांगितले व भविष्यात वाहन चालक व मालक यांच्यासाठीही आम्ही भरीव काम करणार असल्याचे सांगितले. या प्रसंगी पदाधिकारी काय म्हणाले पाहूया. महाराष्ट्र ॲग्रीगेट ट्रान्सपोर्ट असोसिएशनची आज या ठिकाणी सभा झालेली आहे. काय नेमका सभेचा विषय होता?
नमस्कार. महाराष्ट्र ॲग्रीगेट ट्रान्सपोर्ट असोसिएशनची आज सभा झालेली आहे. ही वार्षिक सभा असून ही फेब्रुवारी महिन्यात दरवर्षी होती. आपलं दुसरं वर्ष आहे. या सभेचा अजेंडा म्हणून आपण सर्वसाधारण मीटिंगमध्ये सर्वात पहिला अजेंडा घेतला होता हा आपल्या युनियनचं जे मेंटेनन्स आहे, जे आपण वार्षिक पैसे भरतो, जे मंथली पैसे भरतो त्याच्याविषयी होता. दुसरा हा विषय होता जे प्रलंबित केसेस आहेत आपल्या, ज्या कोर्टामध्ये आपण पिटिशन दाखल केलेले आहेत त्याच्या संदर्भात होता. तिसरा विषय असा होता की आपण जे एक वैद्यकीय मदत म्हणून आपल्या जे काम करतात ड्रायव्हर लोक, हेल्पर लोक, त्यांना आपल्या युनियनतर्फे काय मदत होईल हा तिसरा विषय असा होता. त्याच्यावरती आज भरपूर चर्चा झाली, बरेचसे लोकांचे प्रश्न उत्तरं झाले, त्याच्यावरती बऱ्याचशा लोकांनी मंजुरीही दिलेल्या आहेत.
आज या ठिकाणी सभेसाठी कुठल्या विभागातील सर्व सभासद आले होते?
आपल्याकडं आज नवी मुंबई असेल, शहापूर असेल, त्याच्यानंतर पनवेल असेल, त्याच्यानंतर विक्रमगड असेल, ठाणा असेल, अशा विविध विविध प्रकारचे ठिकाणून लोक आली होती.
पूर्ण महाराष्ट्र.
भिवंडीचे सुद्धा होते आपल्याकडे. भिवंडीची भरपूर लोक होती, भिवंडीचे पण माणसं होती. पडघा, जव्हार असतील, त्याच्यानंतर मीरा भाईंदरचे असतील, घोडबंदरचे असतील, अशा बऱ्याचशा ठिकाणून होते.
या संघटनेचा पुढील उद्देश काय असेल सामाजिक सामाजिक लेवलला?
या संघटनेचा पुढील उद्देश एवढाच आहे, जे शासकीय प्रशासन लोक जे त्रास देत होते गाड्यांना, त्या गाडीवाल्यांचा जो काही हित असेल त्याच्यातून तोच बघितला जाईल. आता जे बरेचसे केसेस आमच्या प्रलंबित आहेत हायकोर्टामध्ये, त्यांचे जे येणारे निवड निर्णय आहेत त्याची आम्ही वाट बघत आहे. अजून तर आता ज आत्तापर्यंत जो त्रास होत होता आम्हाला, तो त्रास आता कुठेतरी थांबलेला आहे. प्रशासनांनाही त्यांची चूक लक्षात आलेली आहे. आता कुठलाही त्रास नाही आहे आम्हाला, पण जे काही प्रलंबित केसेस आहेत त्याचे निकालासाठी आम्ही वाट बघतोय आता.
आपल्या महाराष्ट्र ॲग्रीगेट ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या सभासदांना आपण काय आवाहन करणार?
आमच्या ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या सभासदांना माझं एकच आव्हान असेल, तुमचं एकत्र तुम्ही राहा, एकी ठेवा. आज जी तुम्ही साडेपाच हजारपेक्षा जास्त गाड्या आपल्याकडं रजिस्टर्ड आहेत, जसे आज महाराष्ट्रातले जर काही चुकून राहिले असतील जिल्हे तर त्यांनी येऊन आमच्याकडे जॉईंट व्हावं. त्यांना जर काही गोष्टींचा जर त्रास होत असतील त्यांच्या स्थानिक पातळीवरती, तर आपली महाराष्ट्र ॲग्रीगेट ट्रान्सपोर्ट असोसिएशन त्यांना पूर्णपणे मदत करेल, त्यांच्यासाठी खंबीरपणे उभी राहील.
महाराष्ट्र ॲग्रीगेट ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या सभासदांसाठी आपण काय नवीन उपक्रम राबवणार आहात का?
हो, नक्कीच राबवणार. साठी आम्ही ॲक्सिडेंट पॉलिसी असेल, ड्रायव्हरसाठी काय म- मदत करायची असेल, ते सर्व आम्ही आज आमचं ठरलेलं आहे. त्या हिशोबाने आमच्या कमिटी व कोर कमिटी घेऊन पुढे मिटिंग घेऊन त्याच्याबद्दल आम्ही सर्वांना सांगू.
काय नवीन उपक्रम असतील?
नवीन उपक्रम म्हणजे ज मेडिकल सुविधा, जसं गाडी ड्रायव्हरला कधी मार लागतो, काही गाडीचा मेजर प्रॉब्लेम होतो, त्याबद्दल.